हे हे आहे तुर्भे नाका, आंबेडकर नगर. या ठिकाणी पाण्याची समस्या भरपूर आहे. लोक आंबेडकर नगरमधून या ठिकाणी पाणी भरण्यात येत आहे आणि आपल्या नवी मुंबईमध्ये स्वतःचा डॅम आहे. मोर मोरबे धरण हा स्वतःचा आहे. महापालिकेचा तलाव असून सुद्धा या नवी मुंबईकरांना पाणी भेटत नाही का? तर या लोकांनी नवी मुंबईमधला मोरबे धरण एकतर कुणाला तरी पैशानं विकलेलं असावं किंवा हे लोक पाणी विकत, महापालिका पाणी विकत असेल दुसऱ्या कंपन्याला, म्हणून आमच्या आंबेडकर नगर, गणेश नगर, हनुमान नगरच्या वरच्या बाजूला अजिबात पाणी येत नाही. पाण्याची टाकी एवढी उंच बनवलेली आहे तुर्भ्या नाक्यावर आणि गणेश नगर समोर एवढी मोठी पाण्याची टाकी बनवून सुद्धा या ठिकाणी अजिबात पाणी येत नाही. बेटा, कब तुम लोग को पानी कब से नहीं मिल रहा पता? पानी कब से नहीं यार?
तीन दिन पानी नहीं है.
दो तीन दिन से पानी नहीं.
बता के.
बता के भी कुछ मतलब नहीं. क्यों?
तीन दिन से पानी नहीं है, क्या मतलब ही नहीं है.
मतलब ही नहीं है.
इलेक्शन मांगने को आते हैं हम लोग, वोटिंग दो, वोटिंग दो, पानी नहीं देता है.
हाँ, वोटिंग दो, वोटिंग. पानी नहीं देता है. फिर तुम लोग क्या कर रहे हैं इसके बारे में? कुछ म्युनिसिपालिटी में जाएंगे क्या सब लोग हंडे लेके म्युनिसिपालिटी को पानी मांगने के लिए?
जाके भी कुछ मतलब नहीं है.
क्यों दिया नहीं उधर से पानी? फायदा नहीं. हे आहेत आंबेडकर नगरमधली रहिवासी आहेत. या लोकांना अजिबात पाणी भेटत नाही. तरी या मोरबे धरण ज्याचा आहे, मोरबे धरण हा सर्व मालकीचा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचा मोरबे धरण असून नव्या मुंबईमध्ये पाण्याची तारंबळ होत आहे, हे चुकीचं आहे.
कल पेपर में आता हूँ.
तरी यांनी लवकरात लवकर आमच्या आंबेडकर नगर तुर्भे या ठिकाणी पाण्याची सोय करून द्यावा ही विनंती.